नमस्कार, माझे नाव Keshar Bhutekar आहे. तर मी आता उडदाची डाळ करायला लागली. जात्यावरल्या ओव्या म्हणते. थोरल माझं जात जसं हारण पळत, हारण पळ येत व दूध मनगटी खेळत, दूध मनगटी खेळत. जसं हारण पळत माझ्या गवळणी बाईच, गवळणी बाईच व दूध मनगटी खेळत, मनगटी खेळ येत व दूध मनगटी खेळत. थोरल्या जातेला हेला कशाला दोघी तिघी, कशाला दोघी तिघी व अना माझ्याशी नाजुगी, अना माझ्याशी नाजुगी. हेला कशाला दोघी तिघी, शीनाची व मैत्रीण, शीनाची मैत्रीण व अना माझ्या शीना जुगी, अना माझ्या शीना जुगी. जात्या तू ईश्वरा नको मला जड जाऊ, मला तू जड जाऊ रे, किती तुला बळ दाऊ, किती तुला बळ दाऊ, नको मला जड जाऊ. गवळणीच्या दुधायच, गवळणीच्या दुधायच व किती तुला बळ दाऊ, किती तुला बळ दाऊ. जात्याची भिंगुरटी घागरीचा केला चेंडू, घागरीचा केला चेंडू व कुठ कुठ पैना मांडू, कुठ कुठ पैना मांडू. घागरीचा केला चेंडू, माझ्या गवळणीचं दूध, गवळविणीचं दूध कुठ कुठ पैना मांडू, कुठ कुठ पैना मांडू. जात्याची भिंगुरटी घागर येईना माझ्या मना, येईना माझ्या मनाव, हर जाईना कुण्या कामा, हर जाईना कुण्या कामा. घागर येईना माझ्या मना, माझ्या गवळणीचं दूध, गवळविणीचं दूध हर जाईना कोण्या कामा, हर जाईना कोण्या कामा. सरल दळयेन एख्या मांडीन बाई पल्ला, मांडीन बाई पल्लाव, नाही मला शीन आला, नाही मला शीन आला. एख्या मांडीन व परला, बाहुबाचेली वव्या गाथा, केली नव्या गाथाव, नाही मला शीन आला, नाही मला शीन आला. धन्यवाद.